संचालनालय, महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ. याच्याबद्दल जरा माहिती देऊ शकता का? हे बघा, इथे मधमाशांची पेटी आहे. याच्यामध्ये मध साठवलं जातं.
तिला पकडतात जे जे टुकडं टुकडं तिथे टाकावं लागतं.
हां.
मधाचं जे पोड आहे ते याला सातेरी सात पुढे
sateri madh peti असे नाव दिलेलं आहे.
अच्छा.
बांधायचं, तिथे बांधलं की परत ते ठेवायचे.
ह्याला पकडतात ते? ह्याला पकडतात का?
याला नाही, ते आपोआप करतात ते. पण समजा एखादं रिकाम असेल तर पुढे ओढण्यासाठी, कारण 10 किलो मध खाल्ल्यानंतर 1 किलो मध मेण तयार होतो.
हां हां.
त्याच्यामुळे आपण ॲलर्जी जास्त त्याचं वाया न घालवता जोपर्यंत निसर्गात फुलं आहे त्यावेळेस तो आपल्याला हे मध संकलन करायचं आहे. खालचे 8 पर्यंत पूर्ण हा खाल्ल्यानंतर 1 किलो मेण तयार.
10 किलो मध.
हे खालचं जर समजा हे भरला, 8 प्रेमी भरल्या की नंतर आपण हा मधासाठी याला मेणाचा जो शीट लावून आपण याला हे सुपर देतो, सुपर ठेवतो.
1 किलो में. हां
याच्यातलंच फक्त आपण मध काढतो. याच्यामध्ये अंडी अडी ते सगळे लार्वा वगैरे हे खाली
हां.
ओके, ते वेगळं होतं.
असतं, हे वेगळं. मग याच्यात फक्त ते स्टोरेज करतात पुढच्या भविष्यासाठी, म्हणजे साठवून.
मधच होतं स्टोरेज. हां हां हां.
आणि मग ते आळी बी काय करते मग?
हे झालेलं आहे.
आळी बी
आणि ती तिथे ते जन्म होणार, काम करणार, वयामानानुसार बाहेर जाणार, येणार, संकलन करत राहणार.
आणि मधाचे आहे ते वेगळं वरती असतं.
तिथे नाही, ते वर नाही येणार. ते माश्या फक्त ते जे काम करीत आहे.
अच्छा.
हीच प्रेम पुन्हा आपण याच्यात मध्यंतर टाकतो.
काढताना ते
किडायचे नाही
हे बघा, इथे मध यंत्र पण आहे. ओके.
पडत नाही, मरत नाही.
माश्या इथेच काढणार. ते मधाचं पोरं टाकलं
हां, अच्छा.
झालं, ते फिरून यायचं. असं फिरवलं की तो सेंट्रीफ्युगल होत साईडला निघतो.
याच्याद्वारे सर्व मध निघून जातं.
आणि ही जी फ्रेम आहे, आता त्याला पोळं पण होतं ना आधी, पोळं
हां
हां, पोळं होतं, पोळं पोळं होतं.
पण आहे, पोळं आहे, पोळं आपण बाद केलं नाही,
हां हां.
हां हां
कारण की तो कूलर आहे तोपर्यंत आपलं ते आहे. आता आर्टिफिशियल झाल्यासारखं ते डायरेक्ट द्यायचं, साफसफाई झाली की परत ते मध त्या ठिकाणी भरणार.
अच्छा,
अव्याची शेती असते, त्या शेतीमध्ये मधमाशांच्या पेट्या ठेवल्यानंतर तो अव्याचं संकलन होतं. सूर्यफुलाचं समजा हे शेती असेल त्या ठिकाणी जर मधपेट्या ठेवल्या वर्षाचं, तर त्या एरियामध्ये 80%पेक्षा फुलं कसली आहे त्याच्यावरून त्याची ती व्हरायटी असते.
हां हां हां.
आणि जो मल्टीफ्लोर आहे त्याच्यात टोटल हे आलं मग.
ओके.
आणि ऑर्गॅनिक जो आहे जिथे लोकवस्ती नाही, शेती होत नाही, कारखाना रोड काहीच नाही तिथे, म्हणजे रस्त्यापासून 10 किलोमीटरच्या आतमध्ये जंगल एरिया ज्या ठिकाणी येतो याच्यासाठी म्हणजे त्याला आपली व्हरायटी नसते.
हां हां. ओके. अच्छा. तर इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे मध आहेत आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी फ्लेवर दिलेले आहेत.
ऑर्गॅनिक जो आहे 600 रुपये अर्धा किलो आहे.
हां हां. ओके.
जो सनफ्लावर आहे, अजवाईन आहे, नॅचरल आहे, तो 350 रुपये अर्धा किलो आणि पाव किलो 175 रुपये, म्हणजे तिन्ही.
ओके. अच्छा.
फक्त जो ऑर्गॅनिक जो आहे तो महाग आहे. पाव किलो
तो किती?
ओके.
300 रुपये, अर्धा किलो 600 रुपये.
हां हां.
हा मध जर कोणाला हवा असेल, आपलं याला संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली तिथे गेटवरच आपला एक स्टॉल आहे, तिथे विक्री होते.
हां हां. हां हां हां. ओके.
दुसरं जे आपलं महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळ जे हेड ऑफिस आहे CSTच्या समोर पंचमपुरी हॉटेलच्या शेजारी, तिथं आपल्याला मध उपलब्ध होऊ शकतो बस.
हं, हं, हं. ओके, ठीक आहे.